नमस्कार सर्वांना. आज जननायक बिरसा मुंडा जयंती दिनानिमित्त सर्वांना विनम्र अभिवादन. मित्रांनो, काही दिवसा अगोदर मी फेसबुकला लाईव्ह होतो. त्यावेळेस बरंचसं वादावाद निर्माण झाली, पण त्या वादावादच्या मागे काहीतरी कारणं आहेत. पांगण ग्रामपंचायत यामध्ये मोगरपाडा या ठिकाणी जो बोरवेल लावलेला आहे, त्या बोरवेलला पाणी असून मी उपसरपंच आणि ग्रामसेवक सरपंच यांना गेल्या 5 ते 6 महिन्यापासून विनंती करतोय की पाण्याची टाकी बसवा, पाईपलाईन बसवा. अद्याप त्यांनी कोणताही निर्णय घेतलेला नव्हता. मग नाईलाजाने मला आपले सरकार या पोर्टलवरती तक्रार दाखल करावी लागली. मग तक्रार दाखल केल्यानंतर त्यांनी वाद निर्माण केला. जवळील काही व्यक्ती आहेत. मग त्या वाद झाल्यानंतर त्यांनी माझ्यावरती एक नोटीस काढली. ती नोटीस काय आहे? विषय आहे ग्रामपंचायत बोरवेल मोटर मिळणेबाबत. वरील विषयान्वये अर्ज नोटीस ग्रुप ग्रामपंचायत पांगण, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्यामार्फत सादर करतो की श्री मंगलदास साहेबराव चौरे, राहणार मोगरपाडा येथील व्यक्ती असून सदर व्यक्तीने ग्रामपंचायतची मालमत्ता, मोटर, केबल, साहित्य, पाईप 5 वर्षापासून वापरत आहे. आमची तोंडी तक्रार करूनसुद्धा त्यांनी आज पावेत कोणतेही उत्तर दिले नाही किंवा मालमत्ता ग्रामपंचायत कार्यालयात जमा केले नाही. म्हणून आज रोजी 13/11/2025 ग्रामपंचायतमार्फत नोटीस देऊन ती मालमत्ता 7 दिवसात आत जमा करावी. जर जमा केली नाही तर योग्य ती ग्रामपंचायतमार्फत कार्यवाही करण्यात येईल, ही नम्र विनंती. या ठिकाणी सह्या आहेत.
ग्रामपंचायत पांगण उपसरपंच, ग्रामपंचायत पांगण सरपंच आणि ग्रामसेवक ग्रामपंचायत पांगण आणि सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य त्यांच्या सह्या केलेल्या आहेत. मीनाबाई वासुदेव ठाकरे, सुमनबाई भाईदास गायकवाड, मीनाबाई संजय चौधरी, अनिताबाई मांगळू चौरे, सीताराम भुऱ्या बागुल, रोहिदास वन्या पवार, वैशाली लकडू अहिरे, दिलीप नानजी थैल. या ठिकाणी वैशाली लकडू अहिरेने सही दिलेली नाही, त्यांची सही नाही. पण मला हे म्हणायचे, जर सर्वसामान्य माणूस हा त्याच्या गरजासाठी लढत असेल, त्याच्या गरजासाठी लढत असेल आणि तुम्ही त्या गरजा पुरत नसतील, त्यांनी तक्रार केली म्हणून असं सामान्य लोकांना नोटीस काढता. मग तुम्ही नोटीस काढल्यात तर गेल्या 2-3 वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये, ग्रामसभेमध्ये आम्ही ठराव मांडण्यासाठी प्रयत्न केला की प्रत्येक गावात पांगण असेल, मोगरपाडा, कोडपाडा, केवडीपाडा असेल, पाण्याच्या टाकी ठेवा. मग का ठेवलं नाही तुम्ही? ह्या तुम्ही ठेवले नाही, त्याच्या मागे तुम्ही नोटीस दिल्या का? याची कारवाई केली का? नाही केली. बरं, पांगण ग्रामपंचायतची जी जलजीवन मिशनची विहीर बांधकाम चालू केली आणि पाईपलाईन अर्धवटच झाली, त्याच्यावरती काही नोटीस काढली का? जर मी आज तुमच्या विरुद्ध तक्रार दिली, त्याच्यावरती तुम्ही नोटीस काढताय माझ्या विरुद्ध, म्हणजे काय? वरती केंद्र शासन बघा, केंद्र शासन कसं करतोय, जर एखादा आमदार किंवा खासदार ऐकत नसेल, याला ED CB लावा. त्याच प्रकारे हे माझ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हे एकदम अत्यंत वाईटची गोष्ट आहे, कारण यांचा जो ग्रुप ग्रामपंचायत पांगण या ग्रुपमध्ये आम्ही जवळपास काय कामं केलं आणि काय नाही याचा थोडा आम्ही उलगडा करत आहोत. त्या अनुषंगाने त्यांनी आता माझ्यावरती ते नोटीस काढली. तर तुम्हाला नोटीस काढायची होती, जी ग्रामपंचायत पांगण या ठिकाणी बांधकाम पूर्ण झालेलाच नाही, संडासचं बांधकाम पूर्ण झालं नाही, गटारीचं बांधकाम पूर्ण झालेलं नाही, पाण्याच्या टाक्या कुठेच ठेवल्या नाही आणि जी जलजीवन मिशनची विहीर बनवली, पाईपलाईन झाली का नाही झाली नाही माहीत, त्यांचे बिलं पूर्ण कंप्लीट झाले का नाही माहीत. मग अजून पावत्या तिकडचा पाणी पांगण ग्रामपंचायतमध्ये येत नाही, पांगण गावात येत नाही, तर त्याची नोटीस काढली का? जर सर्वसामान्य हा जर तुमच्या विरुद्ध तक्रार करत असेल, त्याचा काहीतरी उलगडा काढत असेल, मग तुम्ही ते एकदम EDसारखे काम करायला लागले, दबाव द्यायला लागले. हे अत्यंत वाईट आहे. वाद होण्याचं कारण असं आहे की गावात मार्च एप्रिलपर्यंत म्हणजे पाणी तुफान वाहतो. बघा तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला दिसत असेल त्या ठिकाणी एवढं पाणी वाहतं आहे, तरीसुद्धा ते पाण्याची टाकी ठेवायला तयार नाही. त्या अनुषंगाने आम्हाला या गोष्टी तक्रार द्याव्या लागल्या. आता त्या उलट ED आणि CD सारखे जो यांचा खुलासा करतो, यांच्या विरुद्ध बोलतोय, एवढे हे सर्व नोटिसा काढल्यात. जर नोटीस काढायच्या होत्या तर तुम्ही जे काम केलं नाही, जे अपूर्ण कामे केलं त्याच्यावरती नोटिसा का काढत नाही तुम्ही? त्याच्यावरती नोटिसा काढायला पाहिजे.
काय तुम्हाला.